सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती उत्साहात साजरी झाली आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात शुक्रवारी उत्साहात साजरी झाली. सोलापुरातील भैया चौकात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली. अनेक राजकीय आणि सामाजिक संघटनांनी पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. भैया चौकात अण्णाभाऊ साठे यांच्या गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्याचा अनेकांनी आनंद घेतला. पुतळा परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आला होता, ज्यामुळे कार्यक्रम स्थळाला उत्सवी स्वरूप प्राप्त झाले.